टेंभी कुरण व सांगवी बुद्रुक येथे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन शाखा स्थापन करण्यात आली आहे. यासाठीचा कार्यक्रम दोन्ही गावामध्ये शनिवार दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित करण्यात आला होता. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, राज्य सरचिटणीस सुरेश मोहिते, प्रवक्ते प्राध्यापक राज आटकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष बालाजी पठाडे यांच्या हस्ते टेंभी कुरण व सांगवी बुद्रुक येथे शाखा अनावरण कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष विनोद सोनवणे, जिल्हा महासचिव संतोष कोळी, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र बारी, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट अँड जनरल युनियन तालुका अध्यक्ष सुरेश बोदडे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष भगवान मेघे, मेजर देवदत्त मकासरे, प्रकाश पारधे, आनंद तायडे, चंद्रकांत तायडे, बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल युनियनचे टेंभी कुरण शाखा अध्यक्ष समाधान सोनवणे, महिला शाखा अध्यक्षा मनीषा बागुल, सांगवी बुद्रुक शाखा अध्यक्ष किरण मेढे, उपाध्यक्ष विनोद बागुल, सचिव भगवान सोनवणे सह आदींची या कार्यक्रमात उपस्थिती होती.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बालाजी भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचा, वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचा.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.